नमस्कार, मी Prashant Dixit, Think Bankच्या मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. हा एक नवीन प्रयोग आहे. आपण वेध घेणार आहोत 2024मध्ये भारताचं म्हणजे देशाचं आणि महाराष्ट्रातलं राजकारण कसं असेल, ते कोणत्या दिशेने जाईल, त्याच्यात कोणकोणते फॅक्टर महत्त्वाचे असतील, त्यांचा एकमेकावर काय परिणाम होईल, याचं एक ज्याला आपण विहंगम चित्र म्हणतो, म्हणजे एक ज्याला मॅपिंग म्हणतो, नकाशा म्हणतो, ते मांडायचा प्रयत्न आपण इथे करणार आहोत. हे वेगवेगळे प्रवाह कसे काम करतील हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथे कुठलंही प्रेडिक्शन नाही आहे, भविष्यकथन नाही आहे. हा विजयी होईल, तो पराजित होईल, हा पक्ष मोठा होईल, तो पक्ष माघारी जाईल, या पद्धतीचं हे विश्लेषण नसून एक देशाचं आणि राज्याचं चित्र मांडण्याचा प्रयत्न आपण इथे करणार आहोत. कारण राजकारणात नेहमीच असं म्हटलं जातं की एक आठवडा हा सुद्धा मोठा काळ असतो. म्हणजे याच्यामागचा अर्थ असा आहे की एखाद्या अनपेक्षित काही घटना घडतात आणि त्यातून वेगळेच निकाल लागू शकतात किंवा राजकारण एकदम बदलू शकतं, देशाचा आणि राज्याचा राजकीय चेहरा बदलू शकतो, अशा घटना घडलेल्या आहेत. तरीही काही बाबत मात्र भविष्यकथन करता येऊ शकतं, कारण अनेकदा अनेक राजकीय विश्लेषकांच्या असं लक्षात आलेलं आहे, जे वारंवार गेली अनेक 60-70 वर्ष भारतात अभ्यास करतायत आणि जगभरातल्या अमेरिका, ब्रिटन, युरोपातल्या लोकशाहींचा, तिथल्या व्यवस्थांचा अभ्यास करतायत, तिथल्या निवडणुकींचा मुख्यतः, तर त्याच्यात असं लक्षात येतं की साधारण 60% लोकांनी निवडणुकीच्या 6 महिन्याआधी तरी आपलं मत बऱ्यापैकी बनवलेलं असतं की कोणाला मतदान करायचं आहे. 60% एकूण मतदान होतं त्यातल्या कुठल्याही पक्षाला, समजा भारतीय जनता पक्षाला 100 मतदार असतील किंवा काँग्रेसला 100 मतदार असतील, तर त्यातले 60 मतदार असे असतात की जे 6 महिन्यापूर्वीच साधारण ठरवतात की हो, आम्हाला याच पक्षाला मतदान करायचं आहे, त्याच्यात ते फारसा काही बदल करत नाहीत. मात्र उरलेले 40 असतात ते महत्त्वाचे असतात. आणि आपल्याकडचे जे जाणते ॲक्सिस इंडियाचे प्रदीप गुप्ता आहेत, ज्यांचे अचूक येतात बरेच आजपर्यंतचे तरी त्यांचे सर्वे अचूक आलेले आहेत, त्यांचं प्रेडिक्शन अचूक आलेलं आहे, त्यांनी जसं दाखवलं आहे की उरलेले जे 40% असतात त्यातले 20% हे पुढे शेवटच्या 3 महिन्यात आपलं मत बनवायला लागतात आणि शेवटचे जे 20% असतात ते मात्र उमेदवार किंवा त्यावेळच्या घटना याकडे लक्ष देऊन त्यांचं मत बदलतं किंवा बनतं, ज्याला आपण फेन्स सीटर म्हणतो, की ते कुंपणावर बसलेले असतात, त्यांनी निर्णय घेतलेला नसतो. तर आताच्या या पार्श्वभूमीवर आपण जर का विचार केला तर भारतात आत्ताच्या घडीला असं दिसतंय की भारतीय जनता पक्षाचे जे 60% उमेदवार आहेत त्यांचं बऱ्यापैकी मत झालं आहे की मोदींना परत निवडून देऊया.
याचं कारण असं, जी एक घटना या महिन्यातच घडणार आहे, राम मंदिराचं पुनर्बांधणी झाली आहे आणि त्याचं उद्घाटन होणार आहे, हा अनेकांच्या दृष्टीने आस्थेचा विषय आहे आणि संघ परिवार किंवा संघ परिवाराबद्दल आस्था ठेवणारे मतदार आणि भारतीय जनता पक्षाचे मतदार यांच्यासाठी तो केवळ श्रद्धेचा विषय नसून त्यांचं एक स्वप्न, तो स्वप्नपूर्तीचा विषय आहे. जसं काश्मीरचं 370 कलम रद्द होणं हा स्वप्नपूर्तीचा विषय होता, राम मंदिर हा एक स्वप्नपूर्तीचा विषय आहे. त्यामुळे हे जे 60% ज्याला ज्याला कन्सॉलिडेशन, आपण कन्सॉलिडेशन ऑफ वोट्स म्हणतो, ते भारतीय जनता पक्षासाठी होण्यात 22 तारखेची राम मंदिराची घटना आणि त्यापूर्वी हे महिनाभर ज्या पद्धतीचं कॅम्पेन वेगवेगळ्या माध्यमातून संघ परिवार करतोय, ज्याला मी अनेकदा नॉन इलेक्टोरल कॅम्पेन म्हणतो, म्हणजे हे थेट निवडणुकीशी संबंधित नसतं, पण अशा अनेक कॅम्पेन असतात, अशा अनेक मोहिमा असतात की ज्यातून तुमची हळूहळू पॉलिटिकल कॉन्स्टिट्युएन्सी, एक राजकीय मतदारसंघ तयार होतो आणि तो मतदारसंघ तयार करण्याचं काम संघ परिवार कायम करत असतो. आणि असा मतदारसंघ अशा पद्धतीच्या नॉन इलेक्टोरल म्हणजे निवडणुकीशी संबंधित नसलेल्या मोहिमा आखून त्या सातत्याने राबवित नेणे ह्याचं कुशल संघटन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा परिवाराकडे आहे आणि तसं ते संघटन काँग्रेस किंवा जे इंडिया आघाडीतले पक्ष आहेत त्यांच्याकडे नसल्यामुळे त्यांची निवडणुकीत 2014 नंतर आपल्याला अनेकदा पिछेहाट झालेली दिसते. हा मुद्दा समजून घेण्याचा आहे. म्हणजे हे संघ परिवाराचं जे कामाची पद्धत आहे ही ॲक्च्युली तसं पाहिलं तर महात्मा गांधींकडनं ते त्यांनी शिकलेली आहे. महात्मा गांधींचा जर का आपण संपूर्ण चरित्र पाहिलं किंवा स्वातंत्र्यपूर्व काळातल्या त्यांच्या मोहिमा पाहिल्या तर अनेकदा ते या पद्धतीचं वेगवेगळ्या कॅम्पेन आधी आखत, त्या राबवत आणि नंतर एक 7-8 वर्षानंतर मोठ्या चळवळीला हात घालत. महात्मा गांधींनी कधी दरवर्षी, दर 2 वर्षां, 3 वर्षांना अशा चळवळी केलेल्या नाहीत. त्यांच्या अनेक चळवळींमध्ये 5 5 5 8 10 अशा वर्षाचा गॅप आहे, पण उरलेल्या काळात ते अशा कॅम्पेन करत, अशा कॅम्पेन करून, अशा मोहिमा आखून आपला एक राजकीय बेस तयार करायचा, राजकीय पाया तयार करायचा, हे एक संघाचं काम आहे. आणि त्या दृष्टीने जानेवारी महिना हा त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण त्यातून त्यांची मतं ते कन्सॉलिडेट करणार आहेत, घट्ट करणार आहेत. आणि हे जे मी उरलेले 40% म्हणतो त्यातल्या 20%तली काही मतं आपल्याकडे खेचायचा प्रयत्न करणार आहेत. याचा परिणाम काय होईल तर अनेक विश्लेषक आत्ता असं सांगतायत की भाजपची, भारतीय जनता पक्षाची मतं ही पुढच्या काळात साधारण 5 ते 10% वाढतील. पण यामुळे जागा वाढतील का? म्हणजे आज नरेंद्र मोदींनी त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांसमोर एक उद्दिष्ट ठेवलेलं आहे की भारतीय जनता पक्षाची मतं ही 50%च्या वर न्यायची. 50%च्या वर काही ठिकाणी ती 60%पर्यंतही जातील असं विश्लेषक जे अनेक कॅम्पेन आपले ओपिनियन पोल घेत असतात किंवा जनमत चाचण्या करत असतात वेगवेगळ्या पातळीवर, त्यांचं मत आहे कदाचित 60%पर्यंत पण ती जातील. परंतु त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या जागा, खासदारांची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणात वाढेल का याबद्दल मात्र अजून शंका आहे. ह्याचं कारण असं, ही जी 60%पर्यंत मतं जातील ती मुख्यतः हिंदी हार्टलँड किंवा जो विंध्याच्या वरचा भाग आहे तिथे वाढतील. म्हणजेच राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, उत्तर प्रदेश, काही प्रमाणात महाराष्ट्र अजून धरता येणार नाही त्यात, पण हरियाणा घ्या, हिमाचल प्रदेश घ्या, आसाम घ्या, जिथे जिथे भारतीय जनता पक्ष स्ट्रॉंग आहे तिथे भारतीय जनता पक्षाचे खासदार जास्त मतसंख्येने निवडून येतील, मतांचा डिफरन्स जास्त असेल, पण सीट वाढतील का याच्याबद्दल खात्री देता येत नाही. म्हणून राम mandir nirman होण्याचा जो कार्यक्रम आहे त्याचा परिणाम दक्षिण भारतात किती होतो यावर भारतीय जनता पक्षाची बरीच गणितं अवलंबून आहेत. कारण हे जे मी मगाशी म्हटलं 60-20-20 या पद्धतीने पाहिलं तर दक्षिण भारतातनं, म्हणजे कर्नाटक मी त्यातनं सोडून देतोय कारण कर्नाटक ऑलरेडी भाजपचा तसा प्रबळ आहे तिथे आणि लोकसभेत सुद्धा भाजप तिथे चांगली कामगिरी करणार असं आत्ता तरी दिसत आहे. पण तेलंगणा, तामिळनाडू, केरळ ही सगळी जी राज्य आहेत, आंध्र प्रदेश, ओरिसा, इथे भारतीय जनता पक्षाच्या जागा किती वाढतात राम आंदोलनामुळे हे महत्त्वाचं ठरणार आहे. अर्थात इथे आणखी एक बाब लक्षात घेतली पाहिजे, narendra modi आणि वाजपेयींचं किंवा जनसंघापासनं अडवाणी वाजपेयींचं सरकार घ्या आणि नरेंद्र मोदींचं सरकार घ्या, याच्यात हिंदुत्व हा समान धागा असला, राम मंदिराची उभारणी, काश्मीरचं कलम रद्द करणं, हा सगळा समान धागा असला तरी एक महत्त्वाचा फरक आहे. narendra modi जे पॅकेज देत आहेत मतदारांना ते फार महत्त्वाचं आहे. मोदींचं कॉन्ट्रीब्युशन काय असं मला विचाराल, जे मी माझ्या नरेंद्र मोदींचं आकलन करणाऱ्या पुस्तकात दिलं आहे, narendra modi नवी भाजपा याच्यात, की नरेंद्र मोदींचं पॅकेज हे आहे की हिंदुत्वाबरोबर त्यांनी डिलिव्हर करणारी कार्यक्षम लोकशाही व्यवस्था केली. म्हणजे DBTचा आपण विषय घेतला, डायरेक्ट कॅश ट्रान्सफर, हा जो हा झालेला आहे, बँकेत तुमच्या थेट पैसे जातात, ही योजना खरी चिदंबरम यांनी आणलेली होती आणि त्याचा पायलट प्रोजेक्ट पण झालेला होता, पण काँग्रेसने ती राबवली नाही आणि मोदींनी त्याच्यासाठी पहिल्या टप्प्यात अनेक लोकांना जनधन अकाउंट उघडायला उत्तेजन दिलं आणि एकदा ते प्रचंड मोठ्या प्रमाणात संख्येने अकाउंट उघडले गेल्यावर, खाती उघडली गेल्यावर त्या खात्यात थेट पैसे सरकारकडनं मिळण्याची व्यवस्था केली. याला मी म्हणतो डिलिव्हर करणारी लोकशाही, म्हणजे the democracy that delivers. आणि आपल्याला याच्यात सुद्धा कोविडच्या काळातही त्याचा अनुभव आला. तर मोदींचं पॅकेज हे हिंदुत्वाबरोबर वेलफेअरिझम, ज्याला कल्याणकारी राज्य म्हणतो, म्हणजे हिंदुत्व अधिक कल्याणकारी राज्य. म्हणजे आता त्यांचा प्रचाराचा रोख असा राहणार आहे की रामराज्य मी कसं देतोय, तर मी राम मंदिराचं निर्माण करतोय, त्याच्याचबरोबर 80 कोटी लोकांना मोफत उत्तम अन्नधान्याचं वाटप करतोय. हे मी थोडक्यात सांगतोय, याच्याशिवाय गॅस आहे, याच्याशिवाय अन्य अनेक गोष्टी आहेत. हे जे पॅकेज आहे ना टोटल, या पॅकेजचा प्रभाव किती पडतो पुढच्या निवडणुकीत हा एक औत्सुक्याचा विषय आहे. याच्या विरुद्ध त्याच वेळे मोदींना चॅलेंज करणारी आहे इंडिया आघाडी. आता त्याच्यात असं म्हटलं जात आहे की इंडिया आघाडीचा एक मोठा प्रयत्न असा आहे की अनेक ठिकाणी एकास एक उमेदवार द्यायचा. तर याच्यात गमतीचा, याच्यात तपशिलात गेलो तर खूप वेगवेगळा भाग आहे, पण ऑलरेडी देशातील जवळजवळ 179 किंवा 135 मतदारसंघात एकास एकच उमेदवारी दिली गेलेली आहे. 14मध्ये पण, 19मध्ये पण, 2009मध्ये पण. आणि तिथे सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस हेच एकास एक उभे आहेत. या सर्व ठिकाणी भाजपचा स्ट्रायकिंग रेट म्हणजे जिंकण्याचं प्रमाण हे 95% आहे. प्रश्न असा आहे इंडिया आघाडीतला की जर का काँग्रेसने भारतीय जनता पक्षाचा उत्तर भारतात किमान 50 ते 55 जागी पराभव केला लोकसभा निवडणुकीत, तर भाजपसाठी कठीण परिस्थिती निर्माण होऊ शकते. म्हणजे बहुमताच्यासाठी त्यांना अन्य पक्षांची कदाचित मदत घ्यावी लागू शकते. इंडिया आघाडीतले प्रादेशिक पक्ष म्हणजे ममता बॅनर्जी घ्या किंवा अन्य जे जे पक्ष आहेत, त्यांनी कितीही चांगली कामगिरी केली तरी त्याने काही फरक पडणार नाही. याचं कारण असं की ते पक्ष भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जिंकतच आहेत, म्हणजे त्यांच्या सीट तशाच येणार आहेत. अनेक ठिकाणी त्यांनी भारतीय जनता पक्षाला कडवी लढत दिलेली आहे. त्यामुळे त्या प्रादेशिक पक्षांनी उत्तम कामगिरी केली म्हणून इंडिया आघाडी परत सत्तेवर येईल अशी स्थिती नाही. उत्तम कामगिरी काँग्रेसला करायला हवी आहे आणि ती किमान 300 जागांवर करायला हवी आहे की जिथे त्यांनी तगडी लढत भारतीय जनता पक्षाला द्यावी लागेल. आणि तिथे जर का काँग्रेस हे यशस्वी करू शकली तर मात्र पुढच्या म्हणजे मेमध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा जो 400चं स्वप्न आहे ते 200च्या पर्यंत खाली येऊ शकतं. पण ही शक्यता राजकारणात कुठल्याही असतात, त्यामुळे ही शक्यता आपण नाकारू शकत नाही. पण ती रियालिटीमध्ये, वास्तवतेत ती परिवर्तित होईल का याबद्दल अजून शंका आहे. याचं कारण असं की मोदींच्या समोर ज्याला आपण नॅरेटिव्ह म्हणतो, एक राजकीय कथन म्हणतो, ते कथन अद्याप इंडिया आघाडीला मिळालेलं नाही आहे. म्हणजे तुम्ही मोदींना विरोध कशावरनं करणार आहात? तुम्ही राम मंदिरासाठी विरोध करू शकत नाही, तुम्ही 80 कोटी लोकांना अन्नधान्य दिलं जात आहे मोफत, त्याला विरोध करू शकत नाही, तुम्ही गॅसला विरोध करू शकत नाही. एक अशी चर्चा आहे आत्ता की पुढच्या 15 दिवसात पेट्रोलचे दर 10 रुपयांनी कमी होण्याची एक हालचाल चालू आहे. अशा पद्धतीच्या काही योजना झाल्या तर त्याला तुम्ही विरोध करू शकत नाही. प्लस मोदी म्हणतात वर मी तुम्हाला हिंदुत्वाचं आश्वासन देतोय. एक व्यथित हिंदू हा जो एक राजकीय एक कॉन्स्टिट्युएन्सी तयार झाली होती, त्या कॉन्स्टिट्युएन्सीला भावनिक आधार देण्याचं काम काश्मीरचा प्रश्न असो, राम मंदिराचा प्रश्न असो किंवा समान नागरी कायद्याचा असो, यातनं जे मोदी देत आहेत या सगळ्याला उत्तम याचा प्रतिकार करणारं उत्कृष्ट राजकीय कथन, पॉलिटिकल नॅरेटिव्ह हे अद्याप इंडिया आघाडीला सापडलेलं नाही. त्यामुळे ऑन पेपर, कागदावर जर का आपण आकडेमोड केली तर त्यांच्या जागा जास्त दिसतात, पण ज्याला म्हणतात राजकारण हे केमिस्ट्रीवर पण चालतं, तर हे केमिस्ट्री इंडिया आघाडीत किती आहे आत्ता तरी ती दिसत नाही आहे. कारण नितीश कुमारांचं कालपासनं एक वेगळी चर्चा सुरू झाली आहे. त्यांनी लालन सिंग त्यांचे जे प्रदेशाध्यक्ष आपले पक्षाचे अध्यक्ष होते त्यांना पक्ष अध्यक्षपदावरनं दूर केलं आहे. त्याच्यामागचा महत्त्वाचा भाग असा आहे, म्हणजे ही घटना महत्त्वाची अशासाठी आहे की लालन सिंग हे RJD म्हणजे लालू प्रसाद यादव यांच्या जवळचे मानले जातात आणि तिथे अशी चर्चा होती की आपला पक्ष म्हणजे JDU जो नितीश कुमारांचा पक्ष आहे तो लालन सिंग यांनी RJDला वेठी RJDच्या दावणीला बांधला. म्हणजे आपल्याकडे महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या नेतृत्वाबद्दल जी टीका केली की udhhav thackeray यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या दावणीला शिवसेना बांधली म्हणून आम्ही बाहेर पडलो, तशा पद्धतीचं टीका ही लालन सिंगवर बिहारमध्ये होत होती. आणि आता नितीश कुमारांनी त्यांना बाजूला केल्यामुळे लालू प्रसाद आणि नितीश कुमार यांच्यातला प्रमुख दुवा निखळलेला आहे असं तिथले राजकीय विश्लेषक सांगतात. यामुळे नितीश कुमार लगेच भाजपकडे येतील अशी अजिबात शक्यता आत्ता तरी दिसत नाही. परंतु नितीश कुमारांच्या पक्षातला असा एक मोठा गट आहे की ज्याला वाटत होतं की लालू प्रसाद यादवांबरोबर जाण्यात अर्थ नाही आणि आपलंच नुकसान होईल, तो गट पुन्हा सक्रिय झालेला आहे. हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. आणि प्रशांत किशोर जे एक प्रसिद्ध कॉमेंटेटर आहेत त्यांनीही असं सांगितलं की लालू प्रसादांच्या बाजूने नितीश कुमार फार झुकल्यामुळे यादवराज जे लालू प्रसादांच्या काळात चालू होतं, जे एक दबंगगिरी करणारं राज्य होतं, त्याचा धोका वाटून उच्च मध्य वर्ग हा पुन्हा भाजपकडे वळायला लागलेला आहे. त्यामुळे अशा छोट्या असं हे प्रत्येक आपल्याला पंजाबमध्ये आपले पंजाबचे मुख्यमंत्री मान आहेत किंवा केजरीवाल आहेत, ते काँग्रेससाठी जागा सोडायला तयार नाही आहेत. महाराष्ट्रात कालपासूनच वादावादी सुरू झालेली आहे. प्रत्येकाला शिवसेनेला 23 जागा हव्या आहेत आणि काँग्रेस ती द्यायला तयार नाही आणि देऊही नाही. काँग्रेसचं ताकद ही नक्कीच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेपेक्षा महाराष्ट्रात खूप जास्त आहे. फक्त पण ते निगोशिएट कसं करतात हे बघायला हवं. त्यामुळे ही केमिस्ट्री जी आहे ती इंडिया आघाडीत आपल्याला किती दिसते याच्यावर पुढचा लोकसभेचा निकाल अवलंबून आहे. आणि हीच केमिस्ट्री आपल्याला महाराष्ट्रातही बघायला मिळेल. म्हणजे महाराष्ट्रात जे ऑक्टोबरमध्ये निवडणुका होतील असं आत्ता आपण धरतोय, आता त्याच्यात समजा त्यांनी लोकसभेबरोबर घेतील की काय अशी शंका आहे, पण मला तसं वाटत नाही. पण ऑक्टोबरमध्ये निवडणुका झाल्या तर अलीकडचा एक सर्व्हे ज्याच्यावर बरीच चर्चा झाली, सी वोटर्सनी केली, त्या सर्व्हेमध्ये असं दाखवलं की NDAला म्हणजे भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदेंचा गट आणि अजितदादांचा गट यांना 20च जागा मिळतील आणि शरद पवारांचा गट, उद्धव ठाकरेंचा गट आणि काँग्रेस यांना कदाचित 25 ते 28 जागा मिळतील आणि त्यांचं पारडं जड आहे असं सांगितलं गेलं आणि त्याच्यावरनं बरीच चर्चाही झाली. पण हा सर्व्हे ज्यांनी केला त्या यशवंत देशमुखांनी अन्य काही चॅनेलवर ज्या त्यांच्या चर्चा झाल्या त्यात एक गोष्ट स्पष्टपणे सांगितली की आम्ही ही फक्त कागदावरची आकडेमोड केलेली आहे. महाराष्ट्र हे पुढच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत एक युनिक स्टेट होणार आहे. युनिक स्टेट कशासाठी? एक तर महाराष्ट्रात गेली 20 ते 25 वर्ष प्रत्येक पक्षाचा वोटर बेस हा स्थिर राहिलेला आहे. तो कोणाचा 20% आहे, कोणाचा 18% आहे, कोणाचा 25% आहे, 22% आहे, पण तो स्थिर राहिलेला आहे, तो बदलत नाही आहे. कुठलाही पक्ष अन्य पक्षांवर कुरघोडी करू शकत नाही आहे, ना काँग्रेस, ना भारतीय जनता पक्ष, ना NCP, ना शिवसेना. मी न फुटण्यापूर्वीची शिवसेना किंवा फुटण्यापूर्वीचं NCP म्हणतोय. यामुळे होणार आहे काय की महाराष्ट्रात प्रत्येक मतदारसंघात कोणाला तिकीट जातं आणि त्यानंतर अन्य पक्षातले म्हणजे मित्र पक्षातली किती मतं त्या नेत्याला मिळतात, त्या उमेदवाराला मिळतात, याच्यावर गणित अवलंबून राहणार आहेत. उदाहरणार्थ उद्या जर का काँग्रेसने उद्धव ठाकरेंसाठी एखादी जागा सोडली तर उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराला काँग्रेसचे मतदार मतदान करतील का, किंवा अजितदादांच्या उमेदवाराला भारतीय जनता पक्षाचे मतदार मतदान करतील का, याबद्दल अनेक शंका आहेत. एकनाथ शिंदेच्या उमेदवाराला शिवसेनेचे मतदार मतदान करतील का, किंवा भारतीय जनता पक्षाचे कदाचित करतील, एकनाथ शिंदेना करतील, पण अजितदादांच्या गटाला करतील का, याबद्दल अनेक शंका आहेत. त्यामुळे महाराष्ट्राबद्दल कुठलंही प्रेडिक्शन करताना खूप सावधगिरी बाळगली पाहिजे असं यशवंत देशमुख ज्यांनी तो सर्वे केलाय, सी वोटरचे जे प्रमुख आहेत त्यांनीच सांगितलेलं आहे. यामुळे महाराष्ट्रात विधानसभेत किंवा लोकसभेतही कुठल्या पक्षाला कुठल्या जागा जातात, त्या ठिकाणी त्या पक्षाचं स्थान काय आहे, त्याचा वोटर बेस, ज्याला मतदार, त्याचा जो कमिटेड मतदार म्हणतो, जो लॉयल किंवा निष्ठावान मतदार किती आहे आणि अन्य पक्षातली मित्रपक्षांची किती मतं तो उमेदवार खेचून घेऊ शकतो, याच्यावर महाराष्ट्रातलं राजकारण अवलंबून राहणार आहे. त्यामुळे केवळ उद्धव ठाकरेंच्या बाजूने सहानुभूती आहे, शरद पवारांच्या बाजूने सहानुभूती आहे, अशा पद्धतीचं विश्लेषण करून जर का आपण सोपेपणाच्या नादी लागलो तर कोणालाही राजकीय विश्लेषकाला नीट मांडणी करता येणार नाही. सर्वांनी आपण हे मान्य केलं पाहिजे, म्हणजे जे राजकीय विश्लेषक किंवा पत्रकार आहेत त्यांनी, की महाराष्ट्रातली परिस्थिती ही अतिशय निसरडी आहे, ही अजून सुस्पष्ट झालेली नाही. कारण ही दोन बंड झाली, एकनाथ शिंदेंचं झालं आणि अजितदादांचं झालं, त्यानंतर एकही निवडणूक महाराष्ट्रात झालेली नाही की जे असं चित्र दाखवेल की मतदार कुठच्या बाजून जातोय. मुंबई महापालिका म्हणा, पुणे लोकसभा म्हणा किंवा अन्य नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या असत्या तर थोडंफार हे चित्र स्पष्ट झालं असतं. त्यामुळे आत्ता महाराष्ट्राबद्दलचं सगळं भाकीतं ही कागदोपत्री भाकीतं आहेत, कागदावरचे आकडे मांडून केलेली आहेत, जमिनीवरची भाकीतं ती नाही. त्यामुळे त्याबद्दलही आपल्याला स्पष्टपणे सांगता येणार नाही. पण ओव्हरऑल एक देशाचं जर का चित्र मांडलं तर narendra modi ना आत्ता ॲडव्हान्टेज आहे. टेनिसमध्ये ज्या पद्धतीने म्हणतात की ॲडव्हान्टेज असणं, तर तो त्यांना ॲडव्हान्टेज आहे. तो त्यांच्या कल्याणकारी योजना प्लस त्याला मिळालेलं हिंदुत्वाचं एक वलय यामुळे आहे आणि त्यांची स्वतःची नेतृत्वाची शैली, त्यांचं नेतृत्वाचं पद्धत, त्यांची जी एक खास गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल मी विस्तृत चर्चा माझ्या पुस्तकात केलेली आहे मोदींवरच्या, ती किंवा त्यांची जी लवचिकता डावपेचातली, म्हणजे एक छोटंसं उदाहरण देतो की कर्नाटकात ॲक्च्युली काँग्रेसने गॅरंटी हा शब्द आणला. गॅरंटी हा शब्द मूळ काँग्रेसचा आहे, पण गेल्या 6 महिन्यात तो शब्द मोदींनी अशा पद्धतीने वापरला की आता मोदी की गॅरंटी हा पुढच्या निवडणुकीतला परवलीचा शब्द झाला आहे. ही जी लवचिकता आहे, ही लवचिकता rahul gandhi ंमध्ये आपल्याला दिसत नाही. ते अजूनही जात जनगणना, अदानी, राफेल या मुद्द्यांवर आहेत आणि ज्या जात जनगणनेचा कुठलाही प्रभाव आपल्याला आत्ता नुकत्याच झालेल्या निवडणुकीत दिसला नाही, तरी ते त्याच्यावरच पुन्हा पुन्हा बोलत राहत आहेत. तर जोपर्यंत NDAला एक राजकीय कथन मिळत नाही, त्यांच्या नेतृत्वामध्ये मोदींप्रमाणे लवचिकता येत नाही आणि सर्वसामान्य माणसाला खरोखर काय वाटतंय हे लक्षात येत नाही. म्हणजे हे गोष्ट खरी आहे की देशात इकॉनॉमी ज्या वेगाने वाढायला हवी होती तेवढी वाढलेली नाही, पण स्टेबल आहे आणि ही सुद्धा मोदींची कामगिरी आहे. परंतु महागाई वाढलेली आहे, नोकरीचा प्रश्न आहे, बेरोजगारी आहे. पण हे प्रश्न आपण 1952 पासनाच्या निवडणुका बघितल्या तर प्रत्येक निवडणुकीत, भारतातल्याच नव्हे जगभरातल्या निवडणुकीत असतात. प्रश्न असा असतो की हे प्रश्न सोडवण्याची क्षमता कुठल्या नेत्यात आहे हे मतदार तपासत असतो आणि तिथे आत्ता तरी मोदींचं पारडं जड आहे. पण हा जानेवारी महिना आहे, पुढच्या 4 महिन्यात काय घटना घडतील, कशा घटना घडतील, NDA आघाडीला नवीन राजकीय कथन मिळेल का, rahul gandhi 15 तारखेपासून जी पुन्हा दुसरी पदयात्रा सुरू करतायत त्याचा रिस्पॉन्स काय आहे, आणि मुख्यतः नॉर्थ इंडिया, उत्तर भारतात ज्याला हिंदी हार्टलँड म्हणतात तिथे किती जागांवर काँग्रेस भाजपचा पराभव करू शकतं याला अतिशय महत्त्व आहे. प्रादेशिक पक्ष आपापल्या जागी स्थिर आहेत आणि त्यांची ताकद जी आहे ती वाढली, थोडीफार वाढली किंवा कमी झाली तरी त्यातून भाजपला काही फरक पडणार नाही. फरक तेव्हाच पडेल जेव्हा काँग्रेस हिंदी हार्टलँडमध्ये म्हणजे हिंदी पट्ट्यामध्ये अनेक ठिकाणी भाजपचा पराभव करू शकेल. तशी शक्यता आज जानेवारीमध्ये तरी आपल्याला दिसत नाही. त्यामुळे परंतु राजकारणात पुन्हा म्हटलं तसं एक आठवडाही चित्र बदलणारा ठरू शकतो. अशा काही घटना घडल्या तर मात्र आपल्याला वेगळं विश्लेषण मांडावं लागेल आणि ते थिंक बँकवर आम्ही जरूर तुमच्यासमोर मांडू. धन्यवाद.